नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आता बघता बघता नवीन वर्ष येत आहे, त्यासोबत महिलांच्या आवडीचा सण म्हणजे संक्रांत. तर संक्रांतीला हळदी कुंकू करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. या प्रकारचे वाण चुकूनही द्यायचं नाही आहे. मकर संक्रांतीला या वस्तू ज्या आहेत त्या दान देण्यासाठी आपल्याला शुभकारक असतात, सौभाग्याला चांगल्या अशा असणाऱ्या वस्तू आपण बघणार आहोत. कारण संक्रांतीचा सण आला की घराघरात आनंदाचं वातावरण असतं, हळदी कुंकू केलं जातं, बोरनाण केलं जातं. सार्वजनिक स्तरावर देखील बघा अनेक ठिकाणी हळदी कुंकाचे कार्यक्रम केले जातात. विशेष करून आजकाल अनेक सोनारांच्या दुकानांमध्ये हळदी कुंकू ठेवलं जातं, जिथे सुवर्ण कलश योजना बीशी वगैरे चालू असते त्या ठिकाणी. मला देखील कमेंट करून सांगा अशा माझ्या किती मैत्रिणी, किती ताई आहेत ज्या हळदी कुंकाला सोनाराच्या दुकानात जाऊ शकतात आणि सुवर्ण कलश धन संचय योजना घेतात. कारण का यामुळं काय होतं, थेंबे थेंबे जरी आपण ते पैसे साठवत असू पण त्यामधून काही ना काही थोडं बहुत आपल्याकडे दागिना येतो, सोन्याची एखादी वस्तू छोटीशी येते आणि त्याचद्वारे माता लक्ष्मी आपल्या घरात येते, हे लक्षात घ्या. सोनं चांदी हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचबरोबर सुवर्ण अलंकार याने सुशोभित अशी माता लक्ष्मी म्हणजेच आपल्या घरातील गृहलक्ष्मी. म्हणून काय हरकत आहे जर हळदी कुंकवाच्या या सणामध्ये आपण जे वाण देतोय त्या वाणाचं महत्त्व देखील आपल्याला माहीत असेल आणि हळदी कुंकू करताना जी पद्धत आहे वाण देण्याची त्यामध्ये काय दिल्याने आपल्याला शुभफल प्राप्त होतं आणि कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपल्याला काय द्यायचं, कटाक्षाने टाळायचं आहे ते देखील बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या विषयाला. पण तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मोटिवेशन मिळतं मला या गोष्टींमुळे, कारण तुम्ही जेव्हा एक फक्त लाईक करता तेव्हा बऱ्याच ठिकाणी आपली ही माहिती पोहोचण्यासाठी तुमची मदत होते. तर चला आपल्या विषयाला आता आपण पाहूया की हे जे हळदी कुंकू आहे, संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येतो. जरी संक्रांतीला काही महिलांना नाही करता आला आकस्मिक अडचण असल्यामुळे, तरी तुम्ही ही जी हळदी कुंकवाची आपली वाण देण्याची पद्धत आहे ती रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. आपल्या मैत्रिणी, जवळच्या सुवासनी घरी वाण देण्यासाठी बोलवता येतात. यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचं, आपलं बजेट पण बघावं लागतं यासाठी, किती रुपयापर्यंत आपण वस्तू देऊ शकतो ज्या छान वाटतील आणि याशिवाय त्या उपयुक्त देखील असतील, उपयोगी आल्या पाहिजेत, हा उद्देश असतो आपल्या सगळ्यांचा, बरोबर ना? कारण ते दान केल्याने आपल्याला सौभाग्यामध्ये वृद्धी होते, पुण्याची प्राप्ती होते. तर मग संक्रांतीला जेव्हा तुम्ही कोणतंही दान देताल त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तिळगुळासोबत तीळ आणि जे गूळ आहे त्याची बनवलेली वडी किंवा त्याचा बनवलेला कोणताही पदार्थ, लाडू वगैरे जरूर द्या. तिळाचं दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यासोबतच त्या भांड्यामध्ये किंवा त्या वस्तूमध्ये हळदी आणि कुंकवाची एक एक पुडी तुम्ही जरूर द्या. आपल्या सौभाग्यवृत्तीसाठी, अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी जरूर हळदी कुंकवाचं दान किंवा त्याला हळदी कुंकू लुटणं असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही हे करायचं आहे. यासोबत हळदी कुंकवाच्या डबी किंवा करंडा देखील मिळतो, तो देताना कधीच रिकामा देऊ नका. त्यामध्ये देखील हळदी कुंकू भरून द्यायची पद्धत आहे. पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या दिवशी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा, आरसा, पाचव्या वर्षी नारळ असे लुटले जातात. नवनवरी जेव्हा असतात, ज्यांची नवीन संक्रांत असती त्यांच्यासाठी. मग अशा प्रकारे तुम्ही सौभाग्य अलंकारामध्ये पावडर जी आहे ती पावडर किंवा मग हळदी कुंकवाचे मोठमोठ्या अशा डब्या मिळतात ज्या एकदम छान असतात, करंडा असतो तो भरलेला, तो द्यायचा आहे. शृंगाराच्या वस्तू द्यायच्या आहेत. तर मग शृंगाराच्या वस्तूंमध्ये बघा काय काय येतं. एक पाऊच मिळतं पूर्ण, त्यामध्ये आरसा, टिकली, कंगवा, नेलपेंट, गळ्यातलं छोटंसं कोणतंही असं टिकल्याचं पॉकीट. पण या याच्यामध्ये असं होतं की प्रत्येक गोष्ट टिकली वगैरे प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, नेलपेंटची वगैरे, मग त्या गोष्टी पडून राहू नयेत, त्यामुळे अशा गोष्टी द्यायच्या की ज्यामध्ये आपल्याला त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा उपयोग होईल. मग आता यामध्ये आपण काय करू शकतो, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे अगदी सोप्यात सोपी गोष्ट म्हणजे आजकाल बघा मार्केटमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या डिझाईनच्या वेगवेगळ्या अशा बांगड्या आलेल्या आहेत आणि त्या बांगड्या घेतल्या प्रत्येकीला आवडणारच अशा घ्यायच्या आहेत. साईज फक्त तुम्ही लहान मोठी अशी खरेदी करायची आहे. शृंगाराच्या वस्तूंऐवजी एखादी वापरात येणारी देखील तुम्ही वस्तू देऊ शकता. ते म्हणजे एखादं छानसं झाड, रोपटं, गुलाबाचं रोपटं, तुळशीचं, जास्वंदाचं किंवा मोगऱ्याचं. जसजसं त्या रोपाची वाढ होईल तसतसं की मला अमुक एकीने हे रोपटं दिलं होतं असं आपण म्हणू शकता. किंवा मग किचनमधलं कोणतंही शोपीसचं रोपटं देऊ शकता. याशिवाय स्टीलच्या वाट्या वगैरे अनेकजण देतात, चम्मच देतात, पण त्यामध्ये देखील ते कॉमन होतं. मग तुम्ही सेफ्टी पिन जे आहेत ना, आता कलर कलरमध्ये आलेले आहेत, निरी पिन आलेले आहेत, त्याच्या देखील पाकिट देऊ शकता. खूप छान वाटतं ते बघा. स्त्रियांना साड्या नेसताना पिण्या लागतात भरपूर, निरी पिन लागते. यासोबत ओढणी दुपट्टे आजकाल आले आहेत, त्यासाठी देखील शो म्हणून जी पिन आहे वरच्या साईडनी लावतात. यासोबतच बघा मसाल्यांचं पाकिट अनेक जण देतात, पण मसाल्यांचं पाकिट शक्यतो देऊ नये, कारण ती जरी वस्तू छोटी असली, अगदी स्वस्त मस्त असली तरी मसाला हा शनी ग्रह रिप्रेझेंट करतो, हे देताना लक्षात ठेवा. यासोबत तुम्ही देऊ शकता रुमाल किंवा मग गुळाची वगैरे ढेप, ज्याने गुरुग्रह चांगला होऊ शकतो. एकदम छान सेंटेड छोट्या छोट्या अत्तरच्या बाटली देऊ शकता, धूप देऊ शकता, अगरबत्ती, छोटे छोटे पॉकेट्स असतात, पाऊच मिळतात, तुम्ही थोडंसं शोधलं तर ते जरूर मिळणार आहेत. यासोबत तुम्ही अजून काय करू शकता तर दिवे वगैरे देऊ शकता. दिवे खूप छान आलेले आहेत मार्केटमध्ये, पितळेचे वगैरे. किंवा मग अनेक जण चहाची गाळणी वगैरे अशा प्रकारच्या छोट्या छोट्या बरण्या, शोपीसचे जे असे फ्लॉवर पार्ट्स असतात ते देखील देतात किंवा मग पर्स देतात अनेक जण, किंवा यासोबतच ब्लाऊज पीस देखील आपण देऊ शकतो. आता छोट्या छोट्या बघा सध्या माळा आलेल्या आहेत, मोत्यांच्या ठुशा वगैरे माळा, त्या देखील तुम्ही देऊ शकता. अनेक जणांना बघा असं पण देताना पाहिलेलं आहे की कडधान्याचे छोटे पॉकेट, छोटे छोटे पाच, रवा, साखर असे देखील अनेकांनी दिलेलं आहे. किंवा यासोबत ड्रायफ्रूटचे छोटे छोटे पॅक्स तुम्ही अगदी डेकोरेटिव्ह करून पॅकिंग करून स्वतः देऊ शकता. पण लक्षात घ्या, प्लॅस्टिक देण्याला थोडंसं स्वतःहूनच बंधन लादा, कारण पुन्हा एकदा प्लॅस्टिक म्हणजे आपण पाहतो शनी, राहू, केतू या ग्रहांना प्रादुर्भाव आपण करू नये किंवा त्या ग्रहांची निगेटिव्हिटी मिळू नये यासाठी टाळायचं आहे. यासोबत बघा अनेक ठिकाणी जे आपण देवांना वापरतो ना साहित्य, ते देखील दिलं जातं की देवांसाठी वेगवेगळ्या बासरी किंवा कापूर. यासोबतच बघा आपण जे रोज वॉटर वापरतो, रोज वॉटर, गंगाजल, एकदम युनिक पद्धतीने अशा गोष्टी दिल्या जातात. तर तुम्ही वापर जेव्हा करता तेव्हा ते छान वाटतं आपल्याला. पण चुकूनही प्लॅस्टिकच्या वस्तू देण्याचं सध्या टाळा, कारण प्लॅस्टिक तर कमी प्रमाणातच वापरलं पाहिजे. प्लॅस्टिकची वाटी जर आपण दिली, बाऊल दिला तर त्याचा असा किती जास्त वापर होणार आहे. तर असा वापर जो आपण स्वतः टाळतोय तर तो इतरांना का म्हणून आपण वाण म्हणून दिला पाहिजे. तर असा विचार यंदा करा आणि मग बघा की किती छान असं तुम्हाला अनुभव येतो. आणि हो, अनेक ठिकाणी मी पाहिलं आहे की सुरी, कात्री असल्या धारदार वस्तूसुद्धा दिल्या जातात, स्लायसर वगैरे. खरंच असल्या वस्तू देऊ नका, कारण का वाणामध्ये या वस्तू आपण जेव्हा देतो तेव्हा ग्रह देखील रिप्रेझेंट करतात, हे लक्षात घ्या. त्यामुळेच आपल्या बजेटमध्ये अगदी छान अशा वस्तू देण्याचा प्रयत्न करा. सध्या खूप असा ट्रेंड आला आहे की अमुक एवढ्या जणींना मी बोलवलं, अमुक या बिल्डिंगमधल्या त्या बिल्डिंगमधल्या, असं करू नका. कमीत कमी जरी महिला आल्या तरी चांगली ब्रँडेड वस्तू देण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ कसा वाटतो ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता पटकन लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची आभारी आहे. धन्यवाद आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.